नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीचे बाळासाहेब गलगले यांचा चौदावा पुरस्कार सोहळा लोकमान्य टिळक स्मारकामध्ये संपन्न. बाळासाहेब गलगले हे भारतीय जनता पार्टीचे कट्टर समर्थक, निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख. ते सांगली नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष म्हणून पण ओळखले जायचे. त्यांचे एकच स्वप्न होते, गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपाचे सरकार येत नाही तोपर्यंत पायात चप्पलही घालणार नाही, अशी शपथ गलगले यांनी शेवटच्या क्षणापर्यंत पाळली. असे हे थोर समाजसेवक, पत्रकार म्हणून त्यांची ख्याती होती. अशा या व्यक्तीच्या नावाने गेले चौदा वर्ष पुरस्कार वितरण सोहळा फाउंडेशनच्या वतीने देण्यात येत असतो. तरी आज सेवा पुरस्कार दोन हजार अठराचे मानकरी नगरसेवक इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, वृत्तपत्र सेवा पुरस्कार मंगेश मंत्री, सहकार सेवा डॉक्टर पी बी कुलकर्णी, क्रीडा सेवा गिरीश जकाते, शाहिरी सेवा आदिनाथ विभूते, तर विशेष पुरस्कार डॉक्टर रवींद्र आरळी व शैक्षणिकसाठी रेखा मगदूम यांना प्रमुख अतिथी माधवजी भंडारी, मुख्य प्रवक्ते भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी महापौर संगीता खोत, आमदार सुधीर गाडगीळ, खासदार संजय काका पाटील, उपमहापौर धीरज सूर्यवंशी व इतर मान्यवर उपस्थित होते. या संस्थेचे अध्यक्ष सुहास कुलकर्णी व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कवितेचे वाचन करून श्रद्धांजली वाहण्यात आली.
सुहास कुलकर्णी, संस्थेचे अध्यक्ष, फाउंडेशनचे कार्यवाह कृष्णांत कदम स्वागत करतील. श्रीफळ आणि खास या ठिकाणी पुस्तक बुक भेट देण्यात येत आहे. बुके ऐवजी पहिल्यांदा या ठिकाणी पुरस्काराचे मानकरी इस्लामपूर नगरीचे प्रथम नागरिक, नगराध्यक्ष आणि लोकप्रिय असे नेते निशिकांत भोसले पाटील साहेब यांचं या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी त्यासाठी आमचे उपस्थित प्रायोजकांना विनंती करतो आहे की आपण या निमित्तानं मंचावर सांगली जिल्ह्यातील उरून इस्लामपूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांनी आपल्या पदाच्या माध्यमातून नागरिकांच्या सेवा कार्याला आणखी बळ दिला आहे.
डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष आपल्या दारी हा उपक्रम राबवून थेट नागरिकांच्या पर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या तात्काळ त्यांनी सोडवलेल्या आहेत. शहरातील स्वच्छता अभियानात लोकसहभागातून त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्यांना स्मृतिचिन्ह शाल प्रदान तालुक्यातील इस्लामपूर येथील दत्त नागरी सहकारी पतसंस्थेच्या संस्थापक चेअरमन असणारे प्राध्यापक डॉक्टर पी बी कुलकर्णी यांनी संस्थेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. ब्याण्णव साली स्थापन करण्यात आलेल्या पतसंस्थेत आज अखेर पंचवीस वर्ष सतत ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. स्मृतिचिन्ह शाल प्रदान करून त्यांचा आज सहकार सेवा म्हणून गौरव करण्यात येतो आहे.
मला वाटते जवळजवळ सर्वच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचीच लोक आहेत. काही असली इतर पार्टीची सुद्धा मला काही हरकत नाही बोलण्याचं, जे सत्य आहे तेच मी बोलते. आज आपण पाहतोय हे सत्कार मूर्ती अनेक वर्षापासून त्यांचं जे कार्य आहे, अनेक वर्षापासून त्यांनी रात्रंदिवस एक करून सेवा दिलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज त्यांनी काम केलेलं आहे, म्हणूनच आज या पुरस्काराला ते पात्र आहेत. आपल्यामध्ये सुद्धा अनेक अशी लोक आहेत की या पुरस्काराला आपण पात्र आहात. पुढच्या वर्षामध्ये आपल्यामधीलच काही लोकांना पुरस्कार मिळतील सुद्धा, पण अविरत सेवा, प्रामाणिकपणाने केलेली सेवा कधीही वाया जात नाही. एवढं मात्र मला माझ्या स्वतःवरून वाटतंय की गेली वीस वर्ष मी सतत प्रामाणिकपणानं कार्य केलं आणि त्यामुळंच आज फार सर्व कोर कमिटीनं, अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्या नावाला ग्रीन सिग्नल दिला की नाही, ताईंना संधी देऊया म्हणून. खरोखर तुम्हाला सर्वांना सांगते की आपण जे काम हातात घेतलेलं आहे ते काम प्रामाणिकपणानं आणि जिद्दीनं आणि कष्टानं जर केलं तर एक ना एक दिवस चांगला हा आपल्यासाठी नक्की उगवतो, एवढंच या निमित्तानं सांगते.
मोठं कोण झालं? हा? भारत सरकारचा एवढा दबाव आहे ना, पंतप्रधानांचा, भारत सरकारची ताकद आहे की संयुक्त अरब अमिराती सुद्धा आणि फ्रान्स सुद्धा त्यांच्या पुढे झुकतात, तर मग तुम्ही कशाला लढता? आपण काय बोलतो, काय सांगतो ह्याचा सुद्धा सारासार विचार यांच्याजवळ नाही. ही परिस्थिती म्हणजे ज्याला तुम्ही टीका करण्याचा प्रयत्न करताय, जे तुम्ही अवगुण म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करताय, ते खऱ्या अर्थाने भारताचा सन्मान आहे हे सुद्धा याला कळत नाही. एवढी यांची परिस्थिती आहे. आपण काय बोलतो, त्याचे काय परिणाम आहेत हे यांना कळत नाही. जर्मनीमध्ये जाऊन डोकलामबद्दल बोलले. तिथल्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही जर पंतप्रधान असता तर डोकलामचा विषय कसा हाताळला असता? त्यांनी सांगितलं मला त्यातलं काही माहिती नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही. याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. तर मग ज्या विषयाचं काही माहित नाही त्याच्यावर बोलतोच कशाला? एवढं तर प्राथमिक आहे की ज्या विषयातला आपल्याला माहित नाही त्याच्यावर तर बोलायचं नाही. हे सुद्धा त्याला कळत नाही की आपल्याला ज्या विषयातलं माहित नाही त्याच्यात बोलता कामा नये. असा माणूस या देशाचा पंतप्रधान व्हायला निघाला असेल तर या देशाला वाचवणं फक्त आपल्या जनतेच्या हातात आहे आणि आपली जनता तेवढी सुटली. आज बाळासाहेब गलगले फाउंडेशनच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. ज्यांचा सत्कार केला, ज्यांचे पुरस्कार ज्यांना दिले, त्यांच्या कार्याचा गौरव आपण केलेला आहे. मला दोन पुरस्कारांबद्दल मुद्दाम उल्लेख करायचा आहे. ज्या दोन मातांनी येऊन आपल्या मुलांच्या वतीने पुरस्कार स्वीकारला त्या दोघींचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण.